विद्येच्या मंदिराचे रक्षण करणाऱ्या गुरुजींच्या वेशात नराधम लपले आहेत. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा येथे एक घृणास्पद प्रकार घडला आहे, जिथे एका शिक्षकाने आपल्या विद्यार्थिनीवर विश्वासघात करीत तिचे आयुष्य उद्ध्वस्त केले. पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखविण्याच्या बहाण्याने अल्पवयीन विद्यार्थीला फसवले, गुंगीचे औषध देऊन तिच्यावर अत्याचार केला आणि वर तिला धमकीही दिली. आज संपूर्ण महाराष्ट्र संतप्त आहेत आणि अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीने या नराधम शिक्षकाला फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी तहसीलदाराकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावर प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार.
शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व्यक्ती, परंतु नांदेड जिल्ह्यात तामसा येथे घडलेल्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एका नराधम शिक्षकाने स्वतःच्या चारचाकी गाडीतून विद्यार्थिनीला नेताना तिच्या पाण्यात गुंगीचे औषध मिसळलेत. काही क्षणातच बेशुद्ध झालेल्या त्या निष्पाप बालिकेवर त्याने अमानुष अत्याचार केला. इतक्यावरच थांबला नाही तर तिला जीवे मारण्याची धमकीही दिली. संपूर्ण गावात या घटनेमुळे संतापाची लाट उसळली आहे. अशा विकृत मानसिकतेच्या माणसाला समाजात स्थान असूच शकत नाही. या प्रकरणात अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीने या शिक्षकाला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
जी घटना घडली त्याबद्दल अर्धापूर तालुक्यातील काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदारला निवेदन दिलं आणि प्रशासनानं माझं म्हणणं की सर्व आरोपीवर चौकशी करून त्याला योग्य ते शासन व्हावं अशी सर्व कळकळीची आमच्या काँग्रेस कमिटीतर्फे विनंती करतो. तसेच या निवेदनाला आमचे सुनील भाऊ, मकसूद भाई, शोरभाई पठाण व तसेच अ, अरविंद बेलसर, शाबाना हे सर्व आमचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व वकील साहेब गरोद सरोदे व गोसभाई अलोदी सलाम या सर्व बांधवाचे मी बांधवाच्या वतीने जे निवेदन दिलं, या निवेदनाला जर नाही वाचा फुटली तर अजून आम्ही उपोषणाला बसण्याचा प्रयत्न करू.
त्यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले असून जर तातडीने कठोर पावले उचलली नाहीत तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. हे प्रकरण केवळ एका मुलीच्या आयुष्याचा नाही तर संपूर्ण समाजाच्या सुरक्षिततेचं आहे. जर आज आपण गप्प बसलो तर उद्या आणखी कोणत्या निष्पाप जीवावर संकट येईल हे आता सांगता येणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेनेही आता एकत्रित येऊन या प्रकरणात न्यायासाठी आवाज उठवला पाहिजे.
तामसा येथील जे घडलेली घटना जी आहे ती अतिशय निंदनीय घटना आहे, कारण की आपण आपल्या मुलींना मुलांना जे शाळेमध्ये चांगले संस्कार घडवण्यासाठी आपण पाठवत असतो, तर जे संस्कार देणारा जे गुरु, ज्या शिक्षक हा विद्यार्थ्यांचा पहिला गुरु असतो, आई नंतर म्हणजे दुसरा गुरु असतो, तर त्या गुरुच्या हातातून असं गैरकृत्य घडणं हे खरंच ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे, त्या मा-, माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि त्याकरता आम्ही त्या गोष्टीचा नि-, निषेध म्हणून आज, अ, तहसील कार्यालय येथे निवेदन सादर करण्यात आले आहे. सदरील प्रकरणामध्ये क-, जा-, जास्तीत जास्त सहा सात जेवढे काही आरोपी असतील त्यांना सह आरोपी करून फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि सदरील जिथे गर्भपात करण्यात आला तेथील दवाखाना जे आहे त्या डॉक्टरवर योग्य ती कारवाई करून दवाखाना सील करावे ही आमची मागणी आहे.
हा शिक्षक नाही तर हा समाजातील किडा आहेत. अशा विकृतांना शिक्षा नाही तर थेट फाशीच हवी. अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीसह संपूर्ण महाराष्ट्र आज एका सुरात ही मागणी करीत आहेत. पोलिसांनी या प्रकरणात त्वरित कारवाई करावी आणि कोर्टाने या नराधमाला कठोरातील कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले जाईल. आता प्रश्न हा आहे, प्रशासन आणि न्यायसंस्था पीडितेला न्याय देणार का? महाराष्ट्र या विकृतीचा नायनाट कधी करणार? पुढील काही दिवसात या प्रकरणाला कोणती कलाटणी मिळते ते पाहावे लागणार आहेत.